स्वागतम. रायगड जिल्हा परिषद शाळा घोटवडे सादर करीत आहे म्हणीच्या गमती जमती,
म्हणीच्या गमती जमती, म्हणीच्या गमती जमती.
मे महिन्याच्या सुट्टीतला रविवार. दुपारची जेवणं आटपून मुलं खेळायला बाहेर पडली. मैदानावर पोचतात तो जयची आई त्याला बोलवायला आली.
अरे जय, तुला ऊन बी लागत नाही की? चल घरी.
पाठोपाठ हर्षची आई आली.
अरे हर्ष, तुला ऊन बी लागत नाही की? पाय तपतात, चल घरी.
हो, थोड्या वेळातच येतो. ती ओरडून गेली. मुलं पुन्हा लंगडी खेळू लागले. थोड्या वेळाने ऋत्विकचे बाबा आले.
अरे मुलांनो, सकाळी आणि संध्याकाळी मैदानात खेळायचं असतं, दुपारी कोणत्या तरी घरी खेळायचं. चल आता घरी.
ऋत्विक लंगडी घालू लागला. तो चार पावलं पुढे येतात कुशलचे आजोबा त्याला बोलवायला आले.
ए कुशल, तुला ऊन बी लागत नाही की? चल घरी.
काय हो आजोबा, कोणीच मोठे माणसं आम्हाला खेळूच देत नाही. घरी चल, घरी चल म्हणतात. अशी कशी एकसारखी वागतात ती?
बरोबर आहे बेटा तुझं. त्यांना तुमची काळजी वाटते. कुठेही गेलात तरी पळसाला पानं तीनच, पळसाला पानं तीनच, पळसाला पानं तीनच.
तिकडे जा. तिकडे जा. शाळेत खेळांच्या स्पर्धा सुरू होत्या. बाईंनी नेहमीप्रमाणे सर्व मुलांना खेळांच्या स्पर्धेत भाग घ्यायला लावला होता.
चला आपण धावण्याच्या सुरू स्पर्धा करूया. एक, दोन, तीन. अरे थांबा थांबा मुलांनो, मी नंबर काढते. थांबा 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 मुलांनो, मी नंबर काढते. आराध्या पहिला, आज्ञेश तिसरा, आज्ञेश दुसरा आणि जय तिसरा.
अरे तर खरं तर मीच पहिला आला असतो, पण माझे पांढरे शूज खराब झाले असते ना, म्हणून मी हळूहळू धावलो.
घोलक्यातला आराध्य पटकन म्हणाला.
वा वा, याला म्हणतात नाचता येईना अंगण वाकडे.
नाचता येईना अंगण वाकडे, नाचता येईना अंगण वाकडे. रवी सकाळी लवकर उठून सोपानच्या घरी गेला. सोपानची घरची म्हैस कालच व्यायली होती, म्हणून रवी व त्याचे चुलत भावंड खरवस खात होते.
काय रे रवी, तू पण खा खरवस.
नको मला, आम्ही जेवलोय.
कालच सोपान म्हणाला होता, रवीला खूप खरवस आवडतं.
नको, माझी दाढ दुखते.
अरे खा रे. ताकाला जाऊन भांडं लपवू नये.
ताकाला जाऊन भांडं लपवू नये. ताकाला जाऊन भांडं लपवू नये.